तर अहिल्यानगरच्या पारनेर तालुक्यातील SupaMIDC मध्ये कंपनीला भीषण अशी आग लागली आहे. विजी कार्बन कंपनीला लागलेल्या या आगीमध्ये मोठं नुकसान झालेलं आहे. सुपा पारनेर रस्त्यालगत जांभळवाडी वस्तीवरील जुन्या औद्योगिक वसाहतीमध्ये विजी कार्बन कंपनी आहे. या कंपनीत टायरपासून ऑइल तयार केलं जातं. या कंपनीत आज पहाटे अचानक आग लागली. आग आटोक्यात आणण्यात अग्निशमन दलाला यश आलंय. तर SupaMIDC कंपनीला भीषण अशी आग आपण दृश्यांमध्ये बघू शकतोय. ही दृश्य आज सकाळची आहेत. इतकी मोठी आग आहे, या दृश्यांवरनं आपल्याला या आगीची भीषणता समजता येऊ शकते. धुराचे मोठे लोळ आकाशाकडे झेपावताना दिसतात. SupaMIDC मधली ही दृश्य आहेत. या कंपनीला भीषण अशी आग लागली, मात्र आग आटोक्यात आणण्यात अग्निशमन दलाला यश देखील आलेलं आहे. विजी कार्बन कंपनी जांभूळवाडी वस्तीवरची आहे. खरं तर सुपा पारनेर रस्त्यालगतच ही कंपनी आहे आणि जुनी औद्योगिक वसाहत आहे तिथे विजी कार्बन नावाची कंपनी, या कंपनीला भीषण अशी आग. प्रसाद शिंदे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेले आहेत. प्रसाद, काय अपडेट्स?
नक्कीच सौरभ, पारनेर तालुक्यातील सुपा औद्योगिक वसाहतीमध्ये असलेली विजी कार्बन कंपनीला पहाटेच्या सुमारास आग लागली होती. या कंपनीमध्ये टायर, जुन्या टायरांच्या मार्फत ऑइल बनवलं जातं. तर या कंपनीच्या आवारामध्ये भरपूर जुने टायर असल्या कारणानं त्या टायरमध्ये पेट घेतला आणि लगेचच आगीचं रौद्र रूप धारण झालं. त्यानंतर घटनास्थळी अग्निशमन दल तसेच सुपा पोलीस निरीक्षक अरुण आव्हाड हे देखील दाखल झाले आणि अग्निशमन दलाला आग आटोक्यात आणण्यासाठी यश मिळालं.
प्रसाद, यावर लक्ष ठेवून असा, त्याचे अपडेट्स आम्ही तुमच्याकडून घेऊ. तुर्तास धन्यवाद.